हॅलो.
हा, बोला.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सध्या पावसाची स्थिती कशी आहे?
सध्या एक बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार झालेला आहे बघा. आज 18 तारखेला तयार होईल तो.
हां.
त्याच्यानंतर आपल्याकडे 20, 21 तारखेला पूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे.
अच्छा अच्छा.
जालन्यामध्ये सुद्धा 21, 20 तारखेच्या रात्री किंवा 21 तारखेला चांगला पाऊस होईल.
ठीक आहे ठीक आहे.
त्याच्यानंतर मग आता 2 दिवस 18 आणि 19 तारखेला पाऊस आहे, पण उत्तर जालन्यामध्ये जास्त शक्यता आहे. बाकी बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपाचा झाला तर होऊ शकतो.
अच्छा अच्छा. 2-3 दिवसापासून फक्त ढगाळ वातावरण दिसतंय बघा, पण पावसाची शक्यता काही वाटा नाही इकडं जालन्यामध्ये.
ते कोणती प्रणाली आता सध्या सक्रिय नसल्यामुळे तसं होते. आता प्रणाली बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय झालेली आहे आणि मुंबईमध्ये पण आता पाऊस सुरू झालेला आहे. मुंबई, कोकण किनारपट्टी आज 18 तारखेला.
अच्छा अच्छा.
हां, आणि आता आपल्याकडे पण दिवसभर ढगाळ वातावरण राहील, कुठं हलक्या स्वरूपाचा कुठं मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल 18-19 तारखेला.
अच्छा अच्छा. आणि पूर्ण महाराष्ट्राची स्थिती कशी आहे सध्या?
हां. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या 18-19 तारखेला कोकण किनारपट्टी, मुंबई, पालघर, ठाणे, उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार आणि विदर्भामध्ये चांगला पाऊस राहील. नांदेड, हिंगोली पण चांगला पाऊस राहील, काही ठिकाणी भाग बदलत राहील.
अच्छा
त्याच्यानंतर 18-19 तारखेला अशीच परिस्थिती राहील. 20 तारखेला आणि 21 तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र आणि कोकणामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे.
अच्छा अच्छा.
हो.
आता पाऊस म्हणजे खंड नाही समजा.
सध्या तरी काही खंडाची शक्यता नाही आहे. 22, 23, 27 तारखेला परत एक कमी दाब तयार होणार आहे, परंतु ते त्याच्या मार्गावर डिपेंड राहील, कोणत्या दिशेला जाईल ते जाईल. पण 22 तारखेपर्यंत तरी काही खंड नाही अजून.
अच्छा अच्छा.